सुरतीची लूट सुरू होती. महाराजांकडे अभय मागण्यासाठी इंग्रजांच्या वखारीचा प्रमुख जॉर्ज ऑक्झेंडन आला होता. बोलता बोलता त्याचे लक्ष महाराजांच्या बाजूला उभा असलेल्या एका व्यक्तीकडे गेले. चेहरा तर ओळखीचा वाटतोय. ऑक्झेंडनला आठवले की आपल्या वखारीच्या समोर रोज भीक मागताना दिसणारा भिकारी आणि ही व्यक्ती यांच्यात बरेच साम्य आहे. त्याने एका मराठा सरदाराला विचारले की हे माणूस कोण? आणि त्या सरदाराने जे उत्तर दिले ते ऐकून ऑक्झेंडनचे डोळेच विस्फारले. इंग्रजांच्या वखारीबाहेर दिसणारा तो भिकारी दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक होता. बहुतेकांनी अनेकदा वाचलेली, ऐकलेली ही कहाणी ती पुस्तकातून, वृत्तपत्रीय लेखातून, हौशी इतिहासकार आणि गावोगावी झालेल्या शिवव्याख्यात्यांच्या भाषणातून, संकेतस्थळातून, यूट्यूबवरील चित्रफितीतून आपल्याला भेटत असते. तात्पर्य हेच असते की बहिर्जी कसे होते ते शेवटपर्यंत कोणालाच समजले नव्हते. एकदाच एका इंग्रजाने त्यांना ओळखले होते, तोच हा ऑक्झेंडन. हे सारे सांगितले जाते ते अर्थातच बहिर्जी गौरवातून, त्यांच्या प्रेमातून, त्यांच्याविषयी असलेल्या अभिमानातून. आजचे शिवव्याख्याते सांगत असलेली बहिर्जींची ही कहाणी शिवरायांचे प्रारंभीचे चरित्रकार मात्र सांगत नाहीत. शिवरायांचे मराठीतील पहिले चरित्रकार गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांनी ही हकीकत दिलेली नाही. कोस्मिद ग्वार्द, बर्नियर, मनुची, थेवनॉ, ॲबेकॅरे यांनी सांगितलेल्या शिवकहाणीत सुद्धा ही कहाणी येत नाही. जदुनाथ सरकारांनी तिचा उल्लेख केलेला नाही. सेतू माधवराव पगडी, सरदेसाईच्या मराठी रियासतीत ती नाही की ग्रँडअपच्या मराठ्यांच्या बखरीत त्याबद्दल काहीही लिहिलेलं नाही. मराठी बखरीतून वगैरे येण्याचा प्रश्नच नाही. मग ही कहाणी आली कुठून? ती आली रणजित देसाई यांच्या श्रीमान योगीतून. तेथेही तपशील जरासा वेगळा आहे. म्हणजे एरवी ऑक्झेंडन शिवरायांना भेटण्यास जातो, तेथे त्याला बहिर्जी दिसतात. याचा अर्थ असा नाही की बहिर्जींनी सुरतेच्या श्रीमंतीची माहिती आणली नव्हती. शिवाजी महाराजांचे हेर हरकारे शत्रू मुलखातील विविध शहरात पाळत ठेवून तेथील गोपनीय माहिती आणत असत. बहिर्जी नाईकही स्वतः सुरतेत गेले होते. तेथील संरक्षणाची, व्यापाऱ्यांची खबरबात त्यांनी काढून आणली होती. सभासद बखराने ते लिहूनच ठेवलेले होते, पण ती नोंद एवढ्यावरच संपते. मुळातच बहिर्जी तिथे कोणत्या वेशात गेले होते, त्यांनी फकीराचे सोंग घेतले की भिकाऱ्याचे, त्यांच्या समवेत किती जण होते, हे सारेच आज अज्ञात आहे. बऱ्याच प्रसंगात शिवहेरांनी फकीरांचा वेश धारण केलेला होता असे उल्लेख आहे. तुम्ही मुस्लिमांच्या छावणीत वा मुस्लिम सत्ता असलेल्या शहरात जाणार असाल तर तेथे हिंदू साधू बैरागी बनून जाणे धोक्याचे आहे. तेथे फकीर म्हणून जाणेच हितकारक, कमी धोक्याचे. तेव्हा शिवरायांचे हेर अधिक करून फकीरांचा वेश धारण करीत असतील यात नवल नाही. अनेक काल्पनिक कहाण्यांची कोळीष्टके बहिर्जींच्या इतिहासाभोवती जमा झालेली आहे. विकिपीडिया हा ऑनलाईन माहितीकोश, अनेक जण त्यावर अवलंबून असतात. त्यातील माहिती खरी मानून चालतात. त्यातील बहिर्जींबाबतच्या मराठी लेखात तर कहरच करण्यात आला आहे. ते विजापूरच्या आदिलशहा आणि दिल्लीचा बादशहा यांच्या महालात वेषांतर करून जात व खुद्द आदिलशहा व बादशहा यांच्याकडून पक्की माहिती घेऊन येत असत, असे काहीही ठोकून दिलेले आहे येथे. मराठी ऐतिहासिक चित्रपट, नाटके आणि भाट सांप्रदायिक कादंबरीकारांनी इतिहासाचे जे नुकसान केलेले आहे त्यातील एक भाग म्हणजे त्यांनी केलेले शिवरायांच्या शत्रूंचे बावळटीकरण.
तसे करून आपण शिवरायांच्या कर्तृत्वाची उंची कमी करत असतो हेही त्यांच्या लक्षात येत नाही. बहिर्जींबाबतचे उपरोक्त विधान हा त्या विकाराचाच एक उत्तम नमुना आहे. आदिलशाह आणि औरंगजेब यांच्या महालात बहिर्जी वेषांतर करून जात आणि त्यांच्याशी बोलून माहिती घेऊन येत असे, असे म्हणणे ही केवळ अतिशयोक्ती नाही, तर ती अडाणीपणातून आलेली अतिशयोक्ती आहे. बहिर्जींच्या चरित्राची मांडणी करण्यासाठीची साधने जवळजवळ नाहीतच. त्यांच्याविषयीच्या काही लोकसमजुती, त्यांच्या वंशजांकडून परंपरेने सांगण्यात येत असलेल्या गोष्टी, त्या घराण्याचे काही कुळाचार यातून काही बाबींचा उलगडा होतो. लोकसमजुतीनुसार बहिर्जींचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिंगवे नाईक या गावातील आणि मृत्यू सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बानुरगड उर्फ भूपाळगड येथील तेथील बाणलिंग महादेव मंदिरानजीक त्यांचे समाधीस्थान आहे. bahirji naik शिवरायांकडे केव्हा आले, त्यांची भेट कशी झाली याविषयीही सगळा अंधार आहे. आहे तो पुन्हा कपोलकल्पिताचा पसारा. शिवाजी महाराजांच्या हेर खात्यांची जबाबदारी त्यांच्यावर होती हे मात्र स्पष्टच आहे. बहिर्जींच्या दोन कामगिऱ्यांची नोंद इतिहासाने केलेली आहेच. त्यातील एक सुरतीची लूट आणि दुसरी संगमनेरची लढाई. त्यात बहिर्जी ठळकपणे दिसतात म्हटल्यावर त्यांच्या आगेमागे आणि दरम्यान घडलेल्या महत्त्वाच्या घटनेमध्येही ते असणार असे म्हणता येते. सुरतीच्या लुटीपूर्वी पन्हाळ्यावरून सुटका येते, शाहिस्ते खान प्रकरण येते, अफजल खान वध येते. या कालखंडात पुन्हा आग्र्याहून सुटकेचे महानाट्य घडलेले आहे. दक्षिण दिग्विजय आहे. यानंतर संभाजी महाराजांचे मुघल छावणीत जाणे आणि तेथून परतणे ही गोष्टही घडलेली आहे. महाराजांच्या जीवनचरित्रातील या अत्यंत महत्त्वाच्या अशा घटना, त्यात त्यांच्या हेरांचा आणि पर्यायाने हेर प्रमुख बहिर्जींचा काही वाटा नक्कीच असणार. आग्र्यास जाताना महाराजांबरोबर बहिर्जी होते हे शेणगावकर बखरीचे म्हणणे आहे. ते खरे असू शकते. आग्रा भेट सोळाशे सहासष्टची सुरत लूट प्रकरणानंतर बरोबर दोनच वर्षांनी घडलेली. सुरतेत बरोबर असलेल्या बहिर्जींना राजे आग्र्यास नेणार नाही असे होणे कठीण. कुटयुद्धात प्रवीण असलेले राजे बेसावधपणे औरंगजेबाच्या दरबारी जाणे अशक्यच. त्यांचे हेर हरकारे सोबत असणारच. त्या प्रवासादरम्यान इकडे स्वराज्यात काय चालू आहे याची खबरबातही ते घेत असणार. त्याकरिता बहिर्जींसारखी योग्य व्यक्ती दुसरी कोण असणार? आग्र्यातील बातम्या काढण्यासाठी कैदेतून सुटका करून घेतल्यानंतरच्या प्रवासात राजांना बहिर्जी आणि त्यांच्या गुप्तचरांची मदत झालीच असणार. बहिर्जींचा अखेरचा नामोल्लेख आढळतो तो पुन्हा शेणगावकर बखरीतच. शिवरायांचे महानिर्वाण झाले. त्या प्रसंगी तेथे उपस्थित असलेल्यात bahirji naik होते. सभासद बखरीने या प्रसंगी दिलेल्या यादीत मात्र बहिर्जींचे नाव नाही. यानंतर ती इतिहासातील नोंदींमधून गायबच झालेले आहे. एकंदर बहिर्जी नाईकांच्या चरित्राबद्दल ठामपणे बोलणे अवघडच आणि त्यामुळे हाती राहतात त्या फक्त कहाण्या. मग कोणीही म्हणावे की महाराजांनी त्यांना सरदाराचा दर्जा दिला होता. कोणी लिहावे की त्यांच्या हाताखाली तीन हजारांहून अधिक गुप्तचर होते. महाराज प्रत्येक मोहिमेची योजना सर्वात प्रथम बहिर्जींना सांगत असत. कोणी त्यांच्या कूटभाषेबद्दल सांगावे, म्हणावे की त्यांची स्वतःची अशी एक भाषा होती, त्यात प्राणी पक्ष्यांचे आवाज असत, त्यांचा प्रत्येक संदेश हा कूटभाषेतच असे. आणि या अशा कहाण्यांवर लोकांनी माना डोलवाव्यात.
कधी कधी बहिर्जी नाईक गोंधळ्यांचे सोंग काढत असत आणि करपल्लवीचा वापर करून आपल्या लोकांना संदेश निरोप देत असत. या कहाणीतील करपल्लवी या कूटभाषेचा भाग खरा. या सांकेतिक भाषेमध्ये हाताच्या बोटांचे अक्षर या शब्दांसाठीचे संकेत निश्चित केलेले असतात. त्याद्वारे संवाद साधला जातो. मूकबधीर व्यक्ती बोलतात ती हीच भाषा. बाकी मग बहिर्जी तिचा वापर करीत असत ही आख्यायिकाच, त्यास आधार नाही. हेरगिरीबाबतच्या अत्यंत बाळबोध कल्पनातून या अशा आख्यायिका, लोककथा जन्मत असतात. करपल्लवी भाषेतून संवाद साधता येतो याचा अर्थ इतरांना समजणे कठीण, पण इतरांना हे हातवारे दिसले तर संशय मात्र नक्कीच येणार. मग याचा काय उपयोग? याचा अर्थ बहिर्जी नाईक वा तेव्हाचे हेर कूटभाषेचा वापर करीत नव्हते का? तर तसेही नाही. फार प्राचीन काळापासून सांकेतिक भाषेचा उपयोग केला जात असे. यातील अत्यंत प्राथमिक पातळी म्हणजे आग पेटवून, धूर करून, वाद्ये वाजवून दूरवर असलेल्या व्यक्तींना संदेश पाठवणे. शत्रू विशिष्ट ठिकाणापर्यंत आल्यास अशा प्रकारे ढोल वाजवायचा. शत्रूवर चढाई करायची असेल तर तशा प्रकारे तुतारी फुंकायची. शिवकाळातील याची काही उदाहरणे प्रसिद्ध आहेत. कोंढाणा जिंकण्याची खबर गडावरील गवताच्या गंजीस आग लावून शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवण्यात आली होती. महाराज विशाळ गडावर पोहोचण्याची बातमी बाजीप्रभूंना तोफांच्या आवाजातून मिळाली होती. विल्यम मेथवोल्ड या इंग्रजांच्या वखारीतील अधिकाऱ्याने त्याच्या प्रवास वृत्तात लिहिलेली गोवळकोंड्याच्या राज्यातील एक माहिती या संदर्भात लक्षणीय आहे. त्या राज्यातील कोंडापल्ली हा किल्ला आणि त्यापासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेला कोंडाविडू किल्ला यांच्यात रोज रात्री मशाली वरखाली करून संदेश दिले जात असत असे तो सांगतो. अशाच प्रकारे एकमेकांना संदेश देण्यासाठी पशुपक्ष्यांचा आवाजाचाही वापर केला जात असे. परंतु सगळेच संकेत, सगळेच संदेश काही अशा पद्धतीचे देता येत नसतात. गोपनीय संदेश तोंडी वा पत्रातून द्यावे लागतात. असे पत्र नको त्या व्यक्तीच्या हाती लागले, कोणी तो निरोप चोरून ऐकला तर सगळी गोपनीयता धोक्यात. तेव्हा निरोप द्यायचा तो अशा भाषेत की ती भाषा फक्त देणारा आणि ग्रहण करणारा या दोघांना समजणार. तिसऱ्यांच्या कानावर तो गेला तरी त्याला मुळीच अर्थबोध होणार नाही. या गरजेतून कूट वा गूढ भाषा आणि लिपी निर्माण झाली. शिवरायांचे हेर हे भारतात अनेक ठिकाणी होते. ते दिल्लीच्या, विजापूरच्या दरबारात होते. तेथून होणाऱ्या संदेश वहनावर तेथील गुप्तचरांची नजर असणारच. त्यांच्यापासून लपून संदेश पाठवायचा तर अशा काही युक्त्या क्लृप्त्या योजल्या जात असणार. या ठिकाणी एवढेच म्हणता येईल की स्वराज्याचे शत्रू काही बावळट नव्हते, त्यांचेही हेर खाते सक्षम होते. बहिर्जी नाईक यांच्या जीवनचरित्राचा वेध घेताना तेव्हाची राजकीय परिस्थिती, शिवरायांची राजकारणे, धोरणे, मोहिमा आणि त्यातील गुप्तचरांची भूमिका यांचा विचार करूनच मांडणी करणे श्रेयस्कर, आणि तीही केवळ शक्याशक्यतेच्या पातळीवरच करावी लागते. ती मर्यादा ओलांडल्यास हाती जे लागेल त्याचे स्वरूप केवळ आख्यायिका, दंतकथा, बनावट कहाण्या असेच असेल आणि ते बहिर्जींवर अन्याय करणारे असेल, कारण तो खरा इतिहास नसेल, त्यात खरे बहिर्जी नसतील. आज उपलब्ध असलेल्या ऐतिहासिक पुराव्यातून जे बहिर्जी नाईक समोर येतात ते शिवरायांच्या हेर खात्याचे प्रमुख म्हणून. सरनोबतांकडे त्यांची नियुक्ती असे आणि वाकनीस यांच्याकडे हेर खात्याची जबाबदारी असल्याने त्यांना ते उत्तरदायी असत. तेव्हाच्या राजकारभाराच्या आदर्श पद्धतीत राजाने आपल्या हेरांकडून रोज बातमी घ्यावी असा नियम आहे. खुद्द शिवराय अशी माहिती रोज घेत असत. बहिर्जींची बित्तम बातमी काढून आल्यानंतर बहिर्जी महाराजांना भेटल्याचे सभासद बखरीमध्ये सांगितलेले आहे. संगमनेरच्या लढाई प्रसंगी बहिर्जी महाराजांजवळ होतेच. यावरून इतरही अशा म्हणजे ज्यात महाराजांनी स्वतः भाग घेतलेला आहे अशा मोहिमात बहिर्जी शिवरायांसमवेत असतील असे अनुमान काढता येते. मात्र त्या मोहिमातील त्यांच्या कामगिरीबद्दल इतिहास मौन आहे. अशा मोहिमा, लढाया यात एरवी हेरांकडून जे अपेक्षित असते की त्यांनी शत्रूच्या हालचाली, योजना याबाबतच्या गुप्तवार्ता काढून आणाव्यात, त्याचे बळ किती, त्याची न्यूने कोणती हे हेरावे, अशा गोष्टी बहिर्जींचे हेरखाते करीत असणार. शत्रूला गाफील ठेवण्यासाठी भलत्याच वावड्या पसरून देणे, शत्रू मुलखातील प्रजेच्या मनात भयभावना निर्माण करणे, अफवा पसरविणे अशा गोष्टी या तंत्रात येतात. पण हे एवढे सांगूनच थांबावे, कारण आज तरी बहिर्जी नाईकांच्या ऐतिहासिक चरित्र रेखाटनाची हीच मर्यादा आहे. आज आपल्यासमोर असलेले बहिर्जींचे चित्र हे एवढेच आहे. त्या पूर्ण चित्राचा शोध अद्याप अपूर्णच आहे.